नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव समितीच्या वतीने गेल्या 14 वर्षापासून भव्य अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात येतो. याच कार्यक्रमामध्ये परभणी शहरात अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत असलेले रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांचा सन्मान करण्यात आला. शेख सरफराज हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करत असतात. त्यांच्या कार्याची दखल घेऊन हा कार्याचा गौरव करण्यात आला. कर्तृत्ववान पुरुषांचा सत्कार करण्यात आला. त्यांना शाल, श्रीफळ, मोमेंटो आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी आयोजक दिलीप बनकर, राहुल धबाले आणि प्रमुख पाहुणे म्हणून BJPचे ज्येष्ठ नेते विजयराव वरपुडकर, शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, पत्रकार भगीरथजी बद्दर आदींनी सन्मान करून सत्कार केला. यावेळी सायंकाळी 8 वाजता खिचडी वाटपास प्रारंभ झाला. पाहूया हा वृत्तांत.
डॉक्टर अनिल कांबळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा सन्मान होत आहे. शेख सरफराज यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्येष्ठ नेते विजयराव वरपुडकर, शिवसेनेचे या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे.
काय झालं?
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.